आमदार खासदार मांडाव मंत्री सर्व उपमुख्यमंत्री मंत्री पालकमंत्री त्यांचा या सर्वांचा जाहीरिमित निषेध करतो आणि तुरंत राजीनाम्याची त्यांच्या मागणी करतो कारण की हे नालायक सरकार आहे आणि या नालायक सरकारने जर का अशा पद्धतीने लोकांचा छळ केला तर हे कुठल्याही पद्धतीने आम्ही सहन करणार नाही पूर्ण करा विविध योजना राबवण्याचा प्रयत्न करत असतो परंतु हे योजना राबवत असताना म्हणजे देशवर्तीनंतर राज्यवती पूर्ण कर्ज काढून हे योजना राबवत आणि नको त्या मार्गाने आपलं बहुमत सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात आपण थोडी लाल करण्याचा प्रयत्न करता परंतु माझी ज्यांना विनंती आहे की लाडकी बहीण नुग योजना ज्या शासनाने काढले त्या अजितदाचा आदर्श लोकांनी घ्यायचा का बहिणीच्याच उमेदवार आपली बायको उभी आणि हा आनंद भाऊज यांचा जो लावलेला कंटा आहे हा आदर्श आहे का लाडक्या बहिणीचा येतो सिल्फ झाली आणि म्हणून मी सर्वांना विनंती करेन की अशा या कापाड्या सरकारच्या नादी लागू नये कारण की अनेक वेळा गेली सतरा वर्ष या मुंबई गोवा हायवेच्या संदर्भात हे सरकार आपल्याला शब्द देतोय आणि फसवतोय चंक परवा दिवशी सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला शब्द दिला होता आणि त्या शब्दाला ते जागले नाहीत त्यांनी स्वतः विचारलं होतं की मी कधी फोटो बोलत नाही पण फोटो बोलल्याशिवाय पडत नाही मित्रांनो म्हणून अशा सरकारचा आपण सगळ्या गोष्टी मान्य करतो उपोषण अन्न पाणी वागवून की ते वंचित आहेत परंतु या सरकारला योजना राबवण्यामध्ये आनंद आहे मी सुरुवातीलाच यांना विनंती केली होती की मित्रांनो आपण उपोषणाला बसताय या हायवेमध्ये गेले पाच साडेपाच हजार लोक हे मृत्युमुखी पडलेले आहेत त्याच्यामध्ये अजून तुम्हाला तिघांना मी नवकरू कारण याचा अर्थ म्हणजे मी एवढा हातबल आहे की ले ले। जनता एवढी हातबल झालेली आहे त्यात सरकारवरती कुठल्याही प्रकारचा विश्वास नाही आणि म्हणून मी त्यांना अशी विनंती केली की पाच हजार तीन होती लोकसंख्या लो परंतु शासनाला शासनाच्या कुठल्याही प्रकारे जाग येणार नाही हे गेंड्याच्या का कातडीचं सरकार आहे झोपेचं सोन केलेलं सरकार आहे झोप झोपलेला जाग करता येतो परंतु झोपेचं सोन केलेल्या कंबट्या जरी लाद ला पाहली तरी त्यांना जाग येत नाही आणि म्हणून हे सोन केलेलं सरकार आजूबाजूची सायरावायरा पडतोय आमच्या रोडेरामध्ये येतात आणि आवाई मार्गाने ते निघून जातात आमची मंत्री येते ती कालव्याच्या मार्गाने पळून जाते आणि अशा जर का सरकार जर का राज्य करणार असेल तर या राज्य सरकारने अर्थानं आपले राजीनामे जनतेसमोर टाकले पाहिजेत मी निश्चितपणे जनतेला आवाहन करेन की निवडणुका हा आलेले आहे आणि आपल्याला जर का असा आपल्याला म्हणजे जनजीवन विस्कळीत करणारी माणसं असतील तर याचे पहिल्यांदा विकेट गेल्या पाहिजेत आणि म्हणून अशा कोणत्याही सरकार असो कोणत्याही पक्षाचा जो नेतृत्व असो त्या सगळ्यांना घरी बसवण्याचं काम जनतेने करावं एवढंच या निमित्तानं विनंती करतो गेली सहा दिवस आमचे कार्यकर्ते ताण्याने आणि भूकेने केलेले आहेत परंतु मी त्यांनाही विनंती करतो मी संघटनेचे सर्वांनी अध्यक्ष अजयजी यादव साहेब यांना विनंती करतो की शेवटी आपली आप सुद्धा माणसंच आहे त्यांच्या जीवाकडे आपण बघू सांगताना जरी दखल नसली आपल्याला त्या आपल्या माणसांची जाणीव आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की हे आंदोलन आपण इथेच सोडवू आणि जेणेकरून जनता सुद्धा मोकाश्वास टाकेल ज्यावेळेस प्रकारचं वातावरण तयार असतं त्यावेळेस जनतेला सुद्धा असं वाटतं की काय घडलं काय नाही पोलीस साहेब सुद्धा चिंतेत आहे की कुठे कुठे कसा घडू नये अनुसूचित प्रकार घडू नये तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी